सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मुकं करोति वाचाळं पंगुलंगयिते गिरी यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कृष्णधाम यात्रेमध्ये कुरुक्षेत्रामध्ये आपण आहोत. कुरुक्षेत्रामध्ये आपण युद्धामध्ये कृष्ण परमात्म्याची भूमिका समजावून घेतोय आणि कालच्या आपल्या भागामध्ये कर्णाचा अंत झाला. कर्ण धारार्थी होऊन जमिनीवरती कोसळला आणि आता अगदी प्राणांतिक याच्यात कर्ण असताना त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा कर्णाच्या जवळ जातात, कर्णाचा हात हातामध्ये घेतात आणि कर्णाचा हात हातामध्ये घेऊन म्हणतात की खरंच तुझ्यासारखा योद्धा नव्हता, खूप छान तू लढलास, ही रणभूमी आहे, याच्यावरती यश अपयश हे येणारच, अपयश आलं तरी हरकत नाही, पण तुझ्या खरोखरी युद्धाचं मी कौशल्याचं, युद्ध कौशल्याचं पूर्णपणे कौतुक करतो. कर्णाचे डोळे भरून आलेले होते. कर्णाने भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचा हात गच्च हातामध्ये धरला आणि सांगितलं की कृष्णा फक्त एकच काम कर. तर म्हणले काय काम करू सांग. तर तुला शेवटचा निरोप देतो, तेवढा निरोप दे फक्त, सांग कुणाला निरोप देऊ कर्णा. त्याला म्हणले फक्त कुंतीला सांग म्हणून की कर्ण गेला म्हणून, हे नक्की म्हणून कुंतीपर्यंत ही बातमी नक्की पोचवेन आणि तू काही काळजी करू नकोस, तुझे अंत्यसंस्कारसुद्धा मी पांडवांच्या हातून करेन म्हणून तू बिलकुल चिंता करू नकोस. असं भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी पूर्णपणे त्या ठिकाणी कर्णाला आशीर्वाद दिला आणि कर्णाच्या हातामध्ये हात भगवान तिथपर्यंत ठेवून आहेत जिथपर्यंत कर्णाची प्राणज्योत मालावत नाही. जेव्हा कर्णाची प्राणज्योत मालावली तेव्हा मात्र भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्याच्या हातातून हात काढून घेतला आणि ते पुन्हा आपल्या जागेवरती आले. तोवर दुर्योधन धावत धावत त्या ठिकाणी पोचला. कर्णाला पडलेला बघितल्यानंतर त्याला अतिशय वाईट वाटलं आणि अतिशय वाईट वाटलं त्याचबरोबर त्याला खूप रागसुद्धा आला आणि त्यांनी त्या ठिकाणी शपथ घेतली की कर्णा, तुझे अंत्यसंस्कार करण्याच्या अगोदरच म्हणजे उद्याच्या आतच मी यांना पूर्णपणे पांडवांना संपवून टाकेन, काहीही करीन, कसंही करीन, कितीही घनघोर युद्ध करीन, पण आता पांडवांना सोडणार नाही. एवढं तो बोलला आणि त्या ठिकाणून निघून गेला. त्याच्या पाठोपाठ कृपाचार्य, भीष्म हे सुद्धा निघून गेले आणि शेवटी त्या कर्णाच्या प्रेताची विल्हेवाट लावणं, त्याचे अंत्यसंस्कार करणं हे मात्र विसरले. आज भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी पूर्ण पांडवांना एकत्र केलं. पाची पांडवांना एकत्र घेऊन सांगितलं की आज बस तुम्ही मी सांगतो त्याप्रमाणे करायचं आहे, माझ्याबरोबर चालायचं आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला कुठे विचारायची पांडवांची ताकद नव्हती, परंतु भगवान देवांच्या पाठीमागे सगळेजण पांडव चालायला लागले. कर्णाचे ज्या ठिकाणी म्हणजे की कलेवर पडलेलं होतं, प्रेत ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी ते पांडवांना घेऊन गेले आणि म्हणले की हे कर्णाचं प्रेत आहे, हे आपल्या ताब्यामध्ये घ्या, आपल्याला याचे अंत्यसंस्कार करायचे आहेत. त्याप्रमाणे युधिष्ठिराने आणि भीमाने पुढे जाऊन कर्णाचा पूर्णपणे तो मृतदेह घेतला. तो मृतदेह व्यवस्थित ठेवला आणि व्यवस्थित ठेवून मग ते पुढे घेऊन निघाले.
त्या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्याकरता देव खूप लांबवरती जागा त्यांनी गाठलेली होती आणि खूप लांबवर देव त्यांना घेऊन गेले. आता देव एवढ्या लांब का आलेत हा प्रश्न विचारायची कुणाची हिंमत नव्हती, परंतु ते देवाच्या पाठीमागे चालत होते. पाच जण पूर्णपणे होते, चौघांनी खांदा दिलेला होता आणि युधिष्ठिराने पुढे मडकं होतं ते धरलेलं होतं आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा पुढे चाललेले होते. या सगळ्या ह्याच्यामध्ये कर्णाला घेऊन जाऊन अशा एका ठिकाणी देव घेऊन गेले की त्या भूमीवरती कुठल्याही प्रकारचं गवत उगवलेलं नाही, तिथे फक्त म्हणजे फक्त धूळ आणि मातीच आहे. त्या ठिकाणी ते घेऊन गेले. तिथे पूर्णपणे पाणी प्रोक्षण करायला सांगितलं आणि पाणी प्रोक्षण करून झाल्यानंतर खात्री करून घेतली की त्या भूमीमधनं उगवण्यासारखं काही नाही आहे. ज्यावेळेला उगवण्यासारखं काही नाही त्यावेळेला तिथे चिता रचायला सांगितली आणि ती चिता रचून त्या ठिकाणी पूर्णपणे जे कलेवर आहे, जे पार्थिव आहे ते पार्थिव त्या ठिकाणी कर्णाचं ठेवलं गेलं. आणि चिता पूर्णपणे रचल्यानंतर त्यांनी सांगितलं की आता याला अग्नी द्यायचा आहे, तर युधिष्ठिरा तू याला अग्नी दे. त्यावेळेला युधिष्ठिर म्हणला की देवा, मी तुम्हाला कधीच काही विचारलं नाही, आजही विचारणार नाही, फक्त मला एवढं सांगा की याला अग्नी द्यायचा अधिकार मला आहे का? त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणले, हो, हा अधिकार फक्त तुलाच आहे, कारण पांडवांमध्ये तू मोठा जरी असलास तरी तू दोन नंबरचा पांडव आहेस, तू दुसरा पांडव आहेस. ते म्हणले, देवा मला काही समजलं नाही, आम्ही पाच पांडव आहोत आणि पाच पांडवामध्ये पहिला क्रमांक माझा लागतो, माझ्यानंतर मग बाकीचे चारही पांडव येतात. त्यावेळेला ते म्हणले की तुला संख्याच माहिती नाही, सहा पांडव आहेत आणि सहा पांडवांमधला पहिला पांडव कोण असेल तर तो कर्ण आहे. ज्यावेळेला हे ऐकल्याच्या नंतर पाची पांडवांच्या पायाखालची जमीन सरकली आणि जमीन सरकल्यानंतर युधिष्ठिर आज श्रीकृष्ण परमात्म्याला म्हणतायत की तुम्ही काय सांगताय, तुम्ही काय बोलताय, तुम्हाला समजताय का, तुम्ही आम्हाला हे सविस्तर सांगा. त्यावेळेला ते सांगतात की हो, कुंतीला सूर्यापासून हा वर होता की सूर्यमंत्र तिने म्हणल्यानंतर ती केव्हाही एका पुत्राला जन्म देऊ शकत होती, एक बालक निर्माण करू शकत होती आणि खरोखर हा मंत्र खरा आहे का खोटा आहे याची पूर्णपणे प्रात्यक्षिक घेण्याकरता कुंतीने तो मंत्र म्हणला आणि हे बालक जन्माला आलं. या बालकाला तिने तसंच पाण्यामध्ये सोडून दिलं. याची पुढे परवरिश त्या राधा नावाच्या व्यक्तीने केली, नावा राधा नावाच्या बहीण के भगिनीने केली आणि मग तिच्यापासून हा कर्ण पुढे मिळाला. हा कर्ण दुर्योधनाला जाऊन भेटला. परंतु ही पूर्णपणे गोष्ट मला माहिती आहे आणि हे कर्णाला सुद्धा माहिती होतं की तो पहिला पांडव आहे म्हणून. कुंतीला हे माहिती आहे की हा पहिला पांडव आहे, कर्णालाही माहिती आहे हा पहिला पांडव आहे आणि ज्या दोघांनाही माहिती आहे हे मला माहिती आहे की हा पहिला पांडव आहे. आज पांडवांनी त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला विचारलं, मग तुम्ही त्याला का मारायला लावलं, तुम्ही आमच्या हातून त्याची हत्या का घडवली? तर ते म्हणले की नाही, ते विधीचं विधिविधान आहे, कर्णाला संपवायला पाहिजे होतं, कारण कर्णाला हे सगळं माहिती असताना सुद्धा त्यांनी साथ देताना ती नेहमी कौरवांची दिली, त्यांनी दुर्योधनाची साथ दिली. तुम्हाला काय वाटतं, कर्णाने मला विचारलं नसेल काय? तुम्हाला नाही वाटत का की कर्णासमोर उभं राहण्याकरता मला स्वतःला अपमानित वाटत नसेल का? मी कुणावर अन्याय करू शकतो का? त्याला युधिष्ठिर म्हणले, अहो कर्णावर अन्यायच झाला, जर त्याला माहिती आहे की तो पहिला पांडव आहे तरी तो आमच्या हातून मारण्याचं कसं काय तुम्ही म्हणजे की त्या ठिकाणी धाडस केलं? त्याच्याला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की हाच प्रश्न मला कर्णाने विचारलेला होता की तुम्ही मला सांगा की जर तुम्हाला माहिती आहे की मी पहिला पांडव आहे, या सगळ्या गोष्टी आहेत, तर मग या युद्धामध्ये जसं तुम्ही माझ्याकडनं वरदान मागता की तुम तू युधिष्ठिराला मारणार नाही, तू भीमाला मारणार नाही, तू नकुलला मारणार नाही, तू सहदेवाला मारणार नाही, मग असं वचन तुम्ही त्यांच्याकडनं मला का नाही घेऊन देत, मला का नाही सांगत? त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की तुला याच्याकरता सांगत नाही, कारण तू पांडव असून सुद्धा तू कौरवांना जाऊन भेटलायस, तुला नीती मान्य असून सुद्धा तू अनितीच्या बाजूने उभा आहेस. त्यावेळेला कर्ण म्हणतो की नीती आणि अनिती मला समजत नाही, मला एकच समजतं की दुर्योधनाच्या प्रती मला एकनिष्ठ राहायचं आहे आणि तोच माझा धर्म आहे. ज्यावेळेला धनुष्यबाण हातात होता आणि तो दाताने बाण सोडत होता त्यावेळेला सुद्धा भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला त्याच्याशी युद्ध करायला सांगत होते. आणि जेव्हा त्यांनी दोन्ही हात त्या चाकाला लावले, दोन्ही हाताने चाक उघडण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला मात्र त्याच्यावरती बाण चालवायला सांगितला. तेव्हा सुद्धा त्या ठिकाणी कर्णाने कृष्णाला विचारलं की हे धर्माने युद्ध चालू आहे का? आता अर्जुनाने मला मारलेला बाण जो आहे, जो माझ्या कंठामध्ये लागतोय, हा बाण खरोखरी धर्माने मारलेला आहे का? त्यावेळेला कर्णाला सुद्धा देवाने तोच प्रश्न विचारलाय की तुला माहिती आहे की तू पहिला पांडव आहेस, तुला माहिती आहे की पांडव तुझे सख्खे भाऊ आहेत, म्हणजे द्रौपदी तुझी वहिनी आहे. आणि ज्यावेळेला द्रौपदीला दुर्योधन त्या ठिकाणी फरफटवत आणत होता, तिला विवस्त्र करत होता, त्यावेळेला सुद्धा तुझा धर्म कुठे गेलेला होता? तेव्हा पण तू कर दुर्योधनाची साथ दिली, तेव्हा पण तू अनितीची साथ दिली, तेव्हा तू तुझ्या वहिनीची बाजू का घेतली नाही? तेव्हा तुझा धर्म कुठे गेला होता? आज तुझा धर्म जिथे गेलेला होता तिथेच या ठिकाणी अर्जुनाचाही धर्म गेलेला आहे. आणि म्हणून जे चाललंय ते अधर्माने असेल असं तुला वाटत असलं तर जे चाललंय ते पूर्णपणे धर्माने चाललंय. तू जेव्हा ज्या धर्माने तसा वागलास म्हणून अर्जुन या धर्माने आता असा वागतोय. त्यावेळेला त्या बाणाचा स्वीकार करून कर्णाने पुढे एकही बाण चालवलं नाही, त्या सगळ्या बाणांचा स्वीकार केला आणि तो धारार्थी पडला. आज त्या ठिकाणी ज्या ठिकाणी कर्णाला पूर्णपणे अंत्यसंस्कार दिले गेले ती जागासुद्धा भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने अशी निवडली की त्याच्यापासून एक तृणसुद्धा उत्पन्न होणार नाही. पुन्हा अशी कुठलीही व्यक्ती जन्माला यायला नको की ज्याचा जन्मच पूर्णपणे अन्यायामध्ये झाला आहे, ज्याच्यावरती सदैव अन्याय होईल, ज्याला कधी आपली बाजू मांडता येणार नाही आणि कोणीतरी त्याच्या बाजूने उभं राहील तर ते अनितीच्या बाजूने असेल, असं कुणाच्या बाजूने भविष्यच यायला नको, असं कुणाच्या बाजूने नियतीच यायला नको, असं कुणाच्याही बाजूने कुठलीही गोष्ट यायला नको. याच्याकरता ह्या उन्नतीचा, या उत्पत्तीचा इथेच अंत व्हावा अशी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची इच्छा होती आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांनी अंत्यसंस्कार पार पाडले. अंत्यसंस्कार पार पाडल्यानंतर त्या ठिकाणीच पांडवांना थांबवलं. काही कालावधीनंतर त्याची रक्षा, त्याची हाडं गोळा केली आणि ती गोळा करून पूर्णपणे नदीमध्ये अर्पण करून टाकली, जलामध्ये अर्पण करून टाकली. आणि पूर्णपणे म्हणतात तसा अंत्यसंस्कार विधी पार पडल्यानंतर देव पांडवांना घेऊन पुन्हा युद्धाच्या ठिकाणी आले आणि कुंतीला निरोप पाठवला की कर्ण गेला म्हणून. आज कुंतीला ही गोष्ट समजल्यानंतर कुंतीला खूप वाईट वाटलं. कुंतीला तो प्रत्येक क्षण आठवला आहे की ज्यावेळेला तिच्या हातामध्ये ते बालक स्वरूपामध्ये प्राप्त झालेलं होतं, त्याच्या पुढचा क्षण तिला आठवला की जेव्हा तिने हस्तिनापुरामध्ये दुर्योधनाचा मित्र म्हणून त्याला बघितलेलं होतं. या सगळ्या गोष्टींमध्ये पूर्णपणे त्याची आठवण ही कुंतीला आली. कुंतीचे डोळेसुद्धा कुठेतरी ओले झाले आणि कुंतीला सुद्धा वाईट वाटायला लागलं. परंतु इकडे पांडवांच्या कोठ्यामध्ये हे सगळं दुःख कर्ण गेल्यानंतर चालू होतं, पण कौरवांच्या कोठ्यामध्ये काय, आज एवढा आपला जवळचा मित्र गेला, एवढा जिवलग मित्र गेला, आपल्याकरता आपण चुकीचे असताना सुद्धा आपल्याकरता उभं राहणारा मित्र निघून गेला, म्हणून दुर्योधनाला काहीही वाटत नव्हतं. दुर्योधन फक्त त्या आवेगामध्ये, त्या बदल्याच्या भावनेमध्ये फक्त एवढंच की आता पांडवांना संपवायचं, बाकी त्याच्या पलीकडे काही नाही. त्या कर्णाचे अंत्यसंस्कार करणं सुद्धा त्या दुर्योधनाला यथेच्छ वाटलं नाही किंवा त्या दृष्टिकोनातून पण त्यांनी एकही पाऊल टाकलं नाही. वास्तविक पाहता मित्रत्वाचं जे नातं होतं ते नातं इतकं गहन होतं की दुर्योधनाच्या सख्या भावांपेक्षा, म्हणजे या नव्याण्णव सख्या भावांचं जेवढं प्रेम असेल त्यापेक्षा जास्त प्रेम हे त्याच्यावरती कर्णाचं होतं. परंतु असं असताना सुद्धा माणूस ज्या वेळेला बदल्याच्या भावनेमध्ये येतो, ज्या वेळेला तो अशा भावनेमध्ये असतो त्यावेळेला त्याला काहीही सुचत नाही आणि ते सगळं प्रेम त्या भावना बाजूला टाकून आज हा पुन्हा धृतराष्ट्रांना भेटायला जातो आणि धृतराष्ट्रांना सांगतो की तुम्ही भीष्मांना असा आदेश काढा की दुर्योधनाला पुढे करा आणि दुर्योधनाला पुढे करून तुम्ही घनघोर युद्ध करा. आज ते प्रत्येक वेळेला असं करतायत की ज्या वेळेला बाजी मारायची वेळ येते, ज्या वेळेला समोर पांडव मारायची वेळ येते त्यावेळेला ते मागे हटतात आणि प्रत्येक वेळेला त्यावेळेला पांडवांना जीवदान मिळतं. अशा संधीच्या वेळेला जर मी पुढे असेल तर मी पांडवांना मारू शकतो. भीष्म पुत्र प्रेम त्या ठिकाणी धृतराष्ट्र पुष्ट पुत्र प्रेमाकरता पुन्हा भीष्मांना बोलून घेतात आणि भीष्मांना सांगतात की जसं दुर्योधन सांगतोय त्याप्रमाणे वागा, जसं दुर्योधन सांगतोय त्याप्रमाणे करा. आता भीष्मांनाही जवळजवळ जाणीव होऊन गेलेली आहे की आता हे युद्ध नीती आणि अनितीमध्ये चाललेलं आहे, हे धर्म आणि अधर्ममधनं चाललेलं आहे आणि आपली बाजू ही अधर्माची आहे आणि अधर्माची बाजू असताना आपण अजून हे पुढे लोटणं हे तथाचित योग्य राहणार नाही. त्यावेळेला ते धृतराष्ट्रांना म्हणतात की आता ही आपली शेवटची भेट आहे, याच्यानंतरची भेट आपली होईल की नाही मला माहिती नाही, कारण माझ्याकडे जेवढं कौशल्य आहे त्या सगळ्या कौशल्यांनी मी युद्ध करतोय, परंतु तुम्हाला जर असं वाटतंय की नाही मी पांडवांना जीवदान देतोय तर मग तुम्हाला जे वाटतं ते तुम्हाला लखलाभ असो. अशा ठिकाणी साशंकित भावनेने लढण्याची माझी तयारी नाही आणि मी या हस्तिनापुराची जबाबदारी घेतलेली आहे, मी इथे शब्द दिलेला आहे, म्हणून माझे प्राण जाईस्तोवर इथे लढणं हे माझं कर्तव्य आहे, ते कर्तव्य म्हणून मी लढत राहीन, पण त्याच्या व्यतिरिक्त आता कुठल्या भावनेने मी युद्ध करणार नाही असं धृतराष्ट्राला सांगून त्या ठिकाणी निघून जातात भीष्म. आणि संजय कुठेतरी धृतराष्ट्रांना सावध करतोय की बघा तुम्ही एकदा शांतपणे विचार करा, अजून पण तुम्ही काही थांबवू शकता, अजून सुद्धा बरेचसे कौरव बाकी आहेत, अजून पण तुमचा लाडका दुर्योधन बाकी आहे, आत्ताच या युद्धाची काही ना काही तुम्ही म्हणजे की तह करू शकता किंवा याच्यामध्ये काही तहकूब करू शकता, पाहिलं तर आत्तासुद्धा कृष्णाशी बोला. परंतु धृतराष्ट्र कुठलंही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. तो उलट संजयाला म्हणतो की तुला दूरदृष्टी आहे पण तुला काही दिसतच नाही, अरे मी अंध असून सुद्धा मला कौरवांचा विजय पूर्णपणे दिसतोय, थांब तू जरा, अजून बघ कितीतरी राजे आता येऊन आपल्याला भेटतील आणि ते राजे ज्यावेळेला युद्ध करायला लागतील तर पांडवांना समोर सैनिकसुद्धा नसतील, त्या सगळ्या सैनिकांनी मिळून पांडवांना कुठे मारून टाकतील, कुठे चिरडून टाकतील ते कळणार सुद्धा नाही, असं धृतराष्ट्र बोलतोय. आणि संजयालाही माहिती आहे की आता कोणीही मदत घेऊन येणार नाहीये आणि दोन पाच राजे जर कुठले मदत घेऊन आले तर कौरवांच्या बाजूने फक्त मरण्याकरता सिद्ध होणार आहेत, याच्या पलीकडे कुठलीही गोष्ट होणार नाहीये.
आणि आता संजयाला कुठेतरी दूरदृष्टीमुळे हा ओगमली म्हणजे माहिती पडलंय की आता शंभर टक्के भीष्मांचा अंत होणार आहे. भीष्म आता काही फार काळ राहणार नाहीत आणि भीष्म गेल्यानंतर तसंही या युद्धामध्ये काही जय राहणार नाही. आज युद्धभूमीवरती पुन्हा सगळेजण निघालेले आहेत. आज पुन्हा एकदा रणसंहार करण्याकरता त्या ठिकाणी घनघोर युद्ध करण्याकरता दुर्योधनाने सगळ्यांना तयार केलेलं आहे. आज दुर्योधन नेतृत्व करणार आहे आणि भीष्मांना सांगितले की तुम्ही माझ्या बाजूला राहा आणि पहिला आपल्याला सामना करायचा आहे. तो पहिला सामना म्हणजे आपल्याला अर्जुनाबरोबर करायचा आहे आणि अर्जुनावरती घनघोर युद्ध करून आज आपल्याला दुपारच्या युद्धापर्यंत म्हणजे दुपारपर्यंत आज आपल्याला अर्जुनाला पूर्णपणे संपवायचं आहे. त्याची व्यूहरचना लक्षात घेऊन भीष्मांनी सुद्धा त्याप्रमाणे त्याला पूर्णपणे मदत करायचं ठरवलंय. ज्याप्रमाणे त्याची व्यूहरचना आहे त्या व्यूहरचनेप्रमाणे ते पूर्णपणे चालू आहेत. कर्णाची आठवण दुर्योधनाला येते, परंतु त्याच्या देहाचं किंवा त्याच्या अंत्यसंस्काराचं कुठलंही असं त्याच्या मनामध्ये काही येत नाही. त्याला फक्त एवढंच माहिती आहे की कर्ण गेला आहे आणि कर्णाला अर्जुनाने मारलं आहे, तर अर्जुनाला आज दुपारपर्यंत मी संपवणार एवढी शपथ घेऊन तो बाहेर पडला आहे. आणि या सगळ्यांना पाठीमागे म्हणजे की या सगळ्यांच्या रथाच्या पाठीमागे जर महत्त्वाचा रथ कुणाचा असेल तर तो आज अश्वत्थामाचा असणार आहे आणि अश्वत्थामा या सगळ्यांना कव्हर करत पाठीमागची बाजू सांभाळून धरणार आहे. याप्रमाणे व्यूहरचना ठरली आहे आणि सगळेजण युद्धाला निघालेत. युद्धाच्या या दहाव्या दिवसामध्ये पुढे काय झालं ते आपण ऐकणारच आहोत, पण उद्याच्या भागात आज इथेच थांबूया. ओम साईराम.